नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
तमाशा सम्राज्ञी हिराबाई कांबळे पाचेगावकर वयवर्ष 93 यांना महाराष्ट्र शासनाचा विठाबाई नारायणगावकर जीवन गौरव पुरस्कार 2021 जाहीर झाला. त्यानिमित्त ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशनच्या वतीनं हिराबाई कांबळे यांचा बस्तवाड तालुका तासगाव इथं सत्कार करण्यात आला. महाराष्ट्राच्या पारंपरिक तमाशाचे आद्य प्रसारक तात्या सावळजकर यांच्यानंतर जयवंत सावळजकर यांच्यासह शामराव पाचेगावकर यांच्या पारंपरिक तमाशातील अनेक वगनाट्यात शामराव पाचेगावकर यांच्या पत्नी हिराबाई कांबळे बस्तवडेकर यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारली. गोड गळ्याची गायिका, चपळ नृत्यांगना म्हणून ही त्यांचा लौकिक होता. हिराबाई बस्तवडेकर यांनी राजा हरिश्चंद्र, चंद्रकेतू मुबारक, चंद्रमोहन, लाला पठाण, पाथर्डीचे राजे, कहाणी सत्यवतीची, पुनर्जन्माची महती, जिवंत मुलगी अशा अनेक वगनाट्यातून प्रमुख भूमिका साकारल्या. सर्व वगांच्या टाक्या अर्थात म्हणणी त्या सर्वत्वाच्या पहाडी आवाजात गात होत्या. पती शामराव पाचेगावकर यांच्या निधनानंतर त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. हिराबाई यांनी धीर सोडला नाही. त्यांनी मुलगा जयसिंग, मुली लता आणि लंका यांना पारंपरिक लोककलेचं शिक्षण आपल्या पदराच्या छायेत दिलं. पुन्हा नव्यानं लता लंका पाचेगावकर या नव्यानं फड उभा राहिला. जयसिंग यांनी सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. उत्तम संघटक वादक मुरलीधर शिंदे यांनी फडाचं व्यवस्थापन सांभाळलं. फडाने महाराष्ट्रात लोककलेचा पारंपरिक झेंडा रोवलाय. आज हिराबाई बस्तवडेकर वृद्ध झाल्या असल्या तरी मुलांच्या कष्टातून त्यांची कला आणि स्टेज अभिमानानं गाजत आहे. हिराबाईंच्या थरारणाऱ्या हातातून घुंगराचा आवाज जाणवतो. शासनाच्या पुरस्कारानं लोककलावंतांना नवं बळ मिळत आहे. ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशननं केलेल्या सत्काराप्रसंगी संस्थेचे राज्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बाबा बोराडे, सचिन दीपक ढवळे, अध्यक्ष विजयकुमार पोद्दार, विधी सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब वाघमोडे आणि ज्येष्ठ सदस्य नित्यानंद कुंभार, लता आणि लंकाताई जयसिंग कांबळे उपस्थित होते.